न्यू आर्ट्स महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय वाणिज्य दिन साजरा. New Arts Commerce and Science महाविद्यालयात वाणिज्य विभागामध्ये आंतरराष्ट्रीय वाणिज्य दिन साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय वाणिज्य दिनाचे औचित्य साधून पोस्टर स्पर्धा आणि वाणिज्य विषयावरील क्विज स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी केले. पोस्टर स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आविष्कार संशोधन स्पर्धेमध्ये भाग घ्यावे असे आवाहन यावेळी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी केले व या सृजनशील उपक्रमाचे कौतुक केले. बँकिंग व्यवस्थापन, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, टॅक्सेशन, संज्ञापन इत्यादी विविध विषयांशी संबंधित अद्ययावत संकल्पना चित्रमय स्वरूपात एकूण पासष्ट विषयावर पोस्टर्सचे संबंधित विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. तसेच वाणिज्य विभागाच्या वतीने एक तासाची कॉमर्स क्विज घेण्यात आली. यामध्ये एकूण एकशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सदर कॉमर्स क्विज ही वाणिज्य क्षेत्रातील चालू घडामोडी आणि आंतरराष्ट्रीय बदल याविषयी प्रभाव टाकणारी होती. दोन्हीही स्पर्धेत यशस्वीपणे विद्यार्थ्यांनी यश संपादन केले असून सदर स्पर्धेमध्ये स्वतंत्रपणे विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे आणि सहभागी सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या वतीने प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. पोस्टर प्रेझेंटेशन विजेते विद्यार्थी अनुक्रमे शित्रे वैष्णवी, टाक वैष्णवी, शिंदे प्रतिभा, शिंदे नम्रता आणि कॉमर्स क्विज विजेते विद्यार्थी अनुक्रमे बोरुडे वेदांत, धोंडे ऐश्वर्या, रंधे पूजा, अरगडे नवनाथ या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. सदर उपक्रम प्रभावीपणे यशस्वी करण्यासाठी वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक मोहन वेताळ, प्राध्यापक मंगेश राहिंज, प्राध्यापक उद्धव देवढे, प्राध्यापक गणेश पवार, प्राध्यापिका शीतल देशमुख, प्राध्यापक जाधव व विभागातील सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Yuvraj Sudke, I Q A सीचे प्रमुख डॉक्टर रवींद्र वैद्य, डॉक्टर अशोक चोथे, डॉक्टर गोकुळ क्षीरसागर, प्राध्यापक उगल मुगले सर, प्राध्यापक पवार सचिन उपस्थित होते.